बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली. दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकील, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, हे काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण आले येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा तुम्ही काय करता रे? हजामती करता येते. एक महिना नाही, दोन महिने नाही. मी पण पंप चालवतोय, खरेदी विक्री पंप चालवतोय. माने रवींद्र आहे का रे? तुझी उधारी आहे का? कोणाची उधारी आहे? डायनामिक्सची ठीक आहे, डायनामिक्स कुठं पळून जाते, ते हजार कोटीचा मालक आहे. मला कुणा कुणाची उधारी आहे ते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला, पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे एकशे एकचे प्रकरण करावे लागले. सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या. मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय आला का इथं? संजयला सांगा, जाधव त्याचे पण पाच सहा पंप झाले, कुणा कुणाचे किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे. आणि त्या एमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला. सोमेश्वरला पण सांगा, खरेदी विक्री छत्रपतीला पण, छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही.